नमस्कार, मी मनुश्री पाटील. आपण बघतोय निवडणुका आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. अगदी प्रचार सुद्धा खूप रंगतदार व्हायला लागलेला आहेत आणि या निवडणुकांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक पक्ष हा स्वतंत्रपणे लढतोय. त्यामुळे प्रत्येक पक्षाने मतदारांना खुश करण्यासाठी खूप सारी आश्वासनं आपल्या जाहीरनाम्यामधून प्रसिद्ध केलेली आहेत. या आश्वासनांची खैरात तरुणांना मात्र कितपत पटले हे आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तरुणांच्या अपेक्षा काय हा सुद्धा त्यांना विचारणार आहोत. मला सांग बाळा, तुझं आता पहिल्यांदाच आपण ही निवडणूक आहे, महापालिका निवडणूक होते, या निवडणुकीबद्दल तुझं मत काय नेमकं?
हां. हां. सुरुवात म्हणजे म्हटलं की आता निवडणुकीच्या तोंडावर आता आलेली आहे. तर निवडणुकी प्रत्येकाने आपापल्या स्वबळावर आता लढण्याचं त्यांनी ठाम घेतलेलं आहे आणि प्रत्येकाने प्रचारासाठी सुरुवात केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने प प्रत्येकाने प्रचार तर सुरुवात केल्याने हा अंतिम टप्प्यात एकोणीस तारखेला प्रचार संपणार आहे. तर त्या पद्धतीने आतापर्यंत जे काही प्रचार करतायत, प्रत्यारोप करतायत एकमेकांवर, त्याच पद्धतीने त्यांनी जी तयारी केली आहे ती चांगल्यारीत्या केलेली आहे. म्हणजे प्रत्येक राजकीय.
सगळेजण तयारी अगदी चांगली करतायत, मतदारांना खुश करण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत, पण कोणाचा प्रचार तुला आवडतोय?
हां. आतापर्यंत जर मी पाहिलं तर शिवसेनेचा मला प्रचार आवडतो.
आपण बघा शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष किंवा हे जे प्रत्येक पक्ष अगदी टोकाला जाऊन आरोप प्रत्यारोप करतायत, तुला काय वाटतं याबद्दल?
सत्ता मिळवण्यासाठी यंदा प्रत्येक पक्ष त्यांची राजकीय लढाई लढत आहे. मुंबई महानगरपालिका ही सर्वात श्रीमंत महानगरपालिका आणि देशाची अर्थ अर्थव्यवस्था याच्यातनं आली. त्यामुळे प्रत्येक पक्ष, सत्ताधारी पक्ष असो, विरोधक असो, त्यांना मुंबई मिळवण्यासाठी आत्या प्रत्यारोप ते करतीलच. कारण त्यांना म्हणजे त्यांना बँक हवी आहे. मुंबई ही बँक आहे त्यांच्या मानाने पैशासाठी.
मला एक सांग, आपण बघतोय की आता हे सगळे अगदी सामना शिवसेना वगैरे करत आहेत, सगळे पक्ष आता स्वतंत्रपणे लढताना आपण बघतोय, पण एक मतदार म्हणून जेव्हा जो बघतोस किंवा मुंबईमध्ये आता सेनेची सत्ता आहे आणि ज्या पद्धतीनं सेनेवर आरोप केला, मग तुला तुम्हाला खड्ड्यांचा वगैरे त्रास होत नाही का रे?
हां, म्हणजे खड्ड्यांचा वगैरे त्रास तर आहेच. म्हणजे आता ज्या प्रकारे ते प्रचार करतायत, की आम्ही खड्डे बुजवू किंवा आमच्याकडे जर सत्ता आली, तर आम्ही खूप काय काय करू तुमच्यासाठी. पण हे नुसतं त्यांचं बोलणं आहे. ते अंमलात तर कधीच आणत नाही. पण अ, असं पण आहे की युती त्यांच्या अगोदर होती, तेव्हा ते काय काम करत होते किंवा एकत्र असून ते काय काय काम करत होते. मग आता युती तुटली, आता ते म्हणजे वेगवेगळे झाले, तर आता ते काम करतील का? किंवा आता त्यांच्यामध्ये अडथळे निर्माण होणार नाही का? म्हणजे जर आता ते दो दोघे जण एकत्र होते, तर मग उचनीच तर होतेच. म्हणजे दोघं एकमेक म्हणजे हा काम करतो तर त्याच्यामध्ये अडचण आणा किंवा अशी काहीतरी गोष्टी होतेच. पण त्याच्यानंतर जर आता ते वेगवेगळे झालेत, तर आता ते चांगलं काम करतील असं मला वाटतंय. म्हणजे जर शिवसेनाकडे महा म्हणजे महानगरपालिकेची सत्ता आली, तर कदाचित शिवसेना काहीतरी चांगलं.
मग तुझं म्हणणं आता एकत्र होते, युती होती म्हणून कामं होत नव्हती?
हां, म्हणजे असं वाटत होतं कारण ज्या प्रकारे आता प्रचार तर होतोच आहे, पण त्या ज्या प्रकारे ते एकमेकांवर जे आरोप करतायत किंवा ज्या प्रकारे ते एकमेकांना सांगतायत की बाबा तू चुकीचा होतास किंवा तू असं केलं, तू तसं केलं, हे जे काय भांडणं निर्माण म्हणजे भांडण होत आहे त्यांच्यामध्ये, तर त्या प्र त्याप्रमाणे तर असं वाटतं की बाबा हे जेव्हा युतीमध्ये होते तर युतीमध्ये असून सुद्धा हे एकमेकांच्याच भांडणात अडकलेले होते, त्यामुळे कामात तर कोणाचं लक्षच नव्हतं. पण आता कदाचित असं होईल की म्हणजे भाजप जर वेगळी झाली आणि शिवसेना वेगळी झाली तर या दोघांमुळे काहीतरी असं होईल की कामावर जर लक्ष येईल, म्हणजे एक वेगळ्या गोष्टींमध्ये लक्ष त्यांचं होणार नाही की बाबा आता तो मला काम करू देणार की म्हणजे मला जर काय करायचं असेल तर मी मला त्याच्याकडनं परमिशन घ्यावी लागेल, असं काही होणार नाही. म्हणजे जे सत्ता स्वतःचीच असेल आणि स्वतःच काम करेल स्वबळावर, असं वाटतं.
बरं, आपण आता भाजप शिवसेनेबद्दलच सगळेजण बोलत आहेत, पण आता आपण इकडेही जाऊया. मला सांग, देवेंद्र फडणवीस अगदी शिवसेनेचं आता हे सगळेजण म्हणतात मुंबईमध्ये शिवसेनेची सत्ता यायला पाहिजे, पण देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हे जे काय समीकरण आहे ते तुला पटत नाही का?
नाहीच पटत मला. मुळात अ, मला मनसे पक्ष जास्त भावतो शिवसेना आणि भाजपा यांच्या तुलनेमध्ये. आणि प्रमुख म्हणून मला राज ठाकरे जास्त भावतात, कारण अ, त्यांचं जे परखड व्यक्तिमत्व आहे आणि अ, कोणत्याही म्हणजे सत्तेत असलेला सरकार असू दे किंवा इतर सरकार, पण ते ज्याप्रमाणे टीका करतात ते मला जास्त भावतं. आणि सध्या युतीसाठी त- त्यांनी जी मागणी केलेली ती भलेही शिवसेनेने धुडकावून लावलेली असू दे, पण ते स्वबळावरही आजपर्यंत लढत आलेत, यानंतरही लढते. त्यामुळे माझं पहिलं मत मी मनसेला देण्याचा विचार पक्का केला आहे.
पण मग तुला राज ठाकरे का आवडतात मला?
मी म्हटलं तसं की त्यांची जी परखड भूमिका आणि अ, न घाबरता कोणत्याही अ, नेत्याविषयी किंवा अ, म्हणजे आपले जरी पंतप्रधान असू देत किंवा मग मुख्यमंत्री, ते आपली भूमिका परखडपणे मांडतात आणि निर्भीडपणे मांडतात. म्हणून मला वाटतं की आपला नेता असा निर्भीड असायला हवा, कोणालाही न घाबरता.
मग तुझी काय अपेक्षा आहे की सपोज राज ठाकरे आले किंवा मनसे आले तर त्यांनी काय करावं मुंबईसाठी?
मुळात मनसेने जो विकास आराखडा मांडलेला आहे तो विकास आराखडा त्यांनी प्रत्यक्षात आणायला हवा असं मला वाटतं. म्हणजे मराठी भाषिकच नाही, त्यांचा अजेंडा थोडाफार बदलण्याची गरज आहे जर आपण विचार केला तर. पण तरीही त्यांनी जर जी विकास कामांचा जो आराखडा मांडला किंवा जी आपण ब्लूप्रिंट ऐकली तर त्यांनी जे काही सांगितलं ते त्यांनी प्रत्यक्षात आणलं. म्हणजे सौंदर्यदृष्टीकडे जर अ, लक्ष दिलं तर आपली मुंबई किंवा महाराष्ट्र नक्कीच सुंदर होऊ शकेल असं मला वाटतं.
नागरिक म्हणून तुला काय अपेक्षा आहेत पालिकेसाठी? म्हणजे पालिका निवडणुकीमध्ये हा पूर्ण व्हाव्यात अशा अपेक्षा आहेत तुला जाहीरनाम्यामध्ये बद्दल बोलायचं
जाहीरनामा म्हटलं ज्या अंदा गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या प्रत्यक्ष त्यांनी अंमलात आणल्या पाहिजे. ते वाटलंच तर कुठल्याही राजकीय पक्ष असो, निवडून आलेला असो किंवा ते त्रिकूट असो किंवा युती असो, त्यांनी ते सांगितलेल्या गोष्टी त्यांनी त्या पूर्ण केल्या पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
नाही, पण काय अपेक्षा आहेत तुझ्या मुळात? आता तू मुंबईमध्ये फिरतो, सगळी बघतोस आपण, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आपल्याला खटकतात, त्या पूर्ण होणं गरजेचं आहे, त्या अपेक्षा असतात. तुझ्या अपेक्षा काय आहेत मुळात?
माझ्या अपेक्षा आहे की डम्पिंग ग्राउंडचा ग्राउंडचा मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या मुंबईमध्ये, तो आहे. परत रस्त्यांच्या रस्त्यावरती अतिक्रमण केलेले आहे मुंबई महानगर महानगरमध्ये, ते रस्त्यांचं आपल्या म सिटीचंही त्यांनी विद कलंक लागला आपल्या सिटीला तो. परत आपल्या झोपडपट्ट्या असो, त्यांना हे राजकीय पक्ष अतिक्रमण त्यांना परवानगी देतात.
पाण्याचा प्रश्न असेल, काही काही ठिकाणी पाणी अंदा वाहत असतात, रस्त्याने बरेचसे खड्डे पण आहे आणि वाहतुकीचा प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिका स्वतःची वाहतू वाहतूक व्यवस्था आहे, पण ती कमी प्रमाणात आहे. रेल्वे बंद पडल्यानंतर ती व्यवस्था तेवढ्या प्रमाणे सक्षम काम करत नाही. ती यात त्यांना पुनर्जीवन केले पाहिजे त्यांनी.
तुझ्या पालिकेकडनं काय अपेक्षा आहेत? म्हणजे तुला काय वाटतं की असं असं मुंबईमध्ये झालं पाहिजे ज्या होत नाहीये?
पहिली गोष्ट म्हणजे की मोठा प्रश्न आहे तो पाण्याचा, की पाणी हे मिळ म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं मिळत नाही लोकांना. आणि असं होतं की कधी कधी मला लवकर घरी जावं लागतं, कारण मग आई आईला कधी कधी मग कमरेचा त्रास होतो किंवा काही गोष्टी होतात जे आम्हाला करावे लागतात. मग मग आम्हाला मग लवकर लेक्चर संपले की लवकर घरी जाऊन मग ते पाणी भरा, किंवा मग हवं तर मग आईला बरं नसलं तर घरात थांबा. मग असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. जर पाणी व्यवस्थित आलं तर तसे प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही.
बरोबर, पाण्याचा प्रश्न हा खूपच गंभीर प्रश्न आहे. पण तुम्हाला कधी पावसाळ्यात कॉलेजला येताना त्रास नाही होत का गं?
खूप होतो. अ, जसे रस्त्यांवर आता खड्डे पडलेत ते नगरपालिकेने बुजवले पाहिजेत लवकर किंवा आत्ता जे अ, सगळीकडे अ, मेट्रोचं काम चालू आहे रस्त्यांमध्ये, खूप मोठा त्रास होतो. जेव्हा अ, प्रवास करत असतो आम्ही अ, रस्त्यांवरून तेव्हा खूप त्रास होतो. दोन दोन तास अ, ट्रॅफिकमध्ये अडकून राहावं लागतं. बोरिवलीमध्ये आता रस्त्यांमध्ये रस्त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे, त्यामुळे दोन तास तरी आम्हाला बसमध्ये काढावे लागतात. त्यामुळे खूप असं वाटतं की म्हणजे ही समस्या लवकर मिटली पाहिजे. किंवा आता मोठ्या प्रमाणात म्हणजे मुंबईमध्ये तरी पाण्याची समस्या आहे किंवा आता जे अ, रेल्वेचं त्यांनी लोकांनी कन्स्ट्रक्शन न्यू बांधलं आहे, त्याच्यामध्ये पण जे स्कायवॉक बांधले ते एवढे मोठे बांधलेत ना की खाली उतरेपर्यंत एखादी ट्रेन निघून जाते. म्हणजे जे बांधलेत त्याचा पण काही उपयोग नाही ना, की आपण लवकर जावं म्हणून अ, प्रयत्न करत असतो, परंतु ट्रेनच निघून जाते ती. मग त्या स्कायवॉकचा तरी काय उपयोग एवढ्या मोठ्या मोठ्या.
मग युती तोडली उद्धव ठाकरेंनी, तुला आवडला युती तोडली, योग्य घेतला निर्णय त्यांनी?
हां, योग्य घेतला त्यांनी, लवकरच केलं पाहिजे होते, कारण त्यांना इतर पक्षातून पण खूप अ, डिवचलं जात होतं की की युतीत राहून, की त्यांना सारखं त्यांच्यावरतीच आरोप होत होते युतीत राहून पण शिवसेनेवरती. त्यामुळे
पण अजूनही सरकारमध्ये सत्तेत आहे की राज्यात?
आहेच.
कुठचा नेता तुला आवडतो? आदित्य ठाकरे आवडतो का राज ठाकरे?
राज ठाकरे. राज ठाकरे. त्यांची बोलण्याची जी पद्धत आहे ती खूप चांगली आहे. पण त्यांनी जेवढं बोलतायत तेवढं करून पण दाखवलं पाहिजे. ते प्रत्येक वेळी असंच बोलतात की एकदा चान्स देऊन बघा, पण हा चान्स त्यांनी स्वतःहून मिळवला पाहिजे कामं करून किंवा लोकांना लोकांच्या समस्या समजून तो चान्स त्यांनी स्वतः घेतला पाहिजे.
म्हटलं राज ठाकरे आवडतो पण शिवसेनेला मतं द्यायचं.
हां, म्हणजे राज ठाकरे त्यांची बोलण्याची जी पद्धत आहे ती मला जास्त आवडते खूप. पण शिवसेना आली पाहिजे सत्तेत असं मला वाटतंय आता.
मग आदित्य ठाकरेबद्दल तुझं काय मत आहे?
आदित्य ठाकरेंबद्दल एवढं माहिती नाही मला.
अच्छा, आणि मग काँग्रेस राष्ट्रवादीचा कुठचा नेता आवडतो तुला?
कोणताच नाही.
पण शरद पवारांचं एक सांगीन की त्यांनी बारामती खूप सुधरवली आहे, तिथे खूप सारे कॉलेजेस वगैरे त्यांनी खूप ते तिथे डेव्हलपमेंट केले, त्यामुळे शरद पवार हे एक चांगले व्यक्तिमत्व आहे राष्ट्रवादीचं असं मला वाटतं.
पण एक तुला जर एक तरुण नेता म्हणून उद्धव, आपण बघतो देवेंद्र फडणवीस सध्या राज्याचा कारभार करतात, त्यांच्याबद्दल तुला काय वाटतं?
अ, पहिली गोष्ट म्हणजे आता निवडणुका दरवर्षी म्हणजे दर पाच वर्षांनी किंवा इतर वेळेला चालूच असतात, पण विश्वास ठेवावा कोणावरती हा पहिला मोठा प्रश्न असतो. तर मग माझं असं मत आहे की मी बी जे पीला वोट देईन, कारण की सध्या तरी अ, त्यांचीच हवा चालू आहे, तर मी त्यांनाच वोट देईन, कारण की विश्वास तरी त्यांच्यावर जरा जास्त वाटतो आहे, कारण की प्रत्येकजण त्यांनाच वोट देतात. तर अ, दरवर्षी निवडणुका चालू असतात आणि समस्या तर त्याच असतात, त्याच्यामुळे विश्वास कोणावर ठेवा हा सगळ्यात पहिला मोठा प्रश्न तर मला असं वाटतं.
तुझ्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे पालिकेमध्ये काय सरकार आलं की ह्या लोकांनी हे पूर्ण केलं पाहिजे? खास करून तरुण आहेस किंवा विद्यार्थी आहेस, तुला काय वाटतं?
खरं तर मला असं वाटतं की सध्या अत्याचार खूप वाढलेला आहे आणि त्या अत्याचारावरती अ, काहीतरी झालं.
कसला अत्याचार?
अत्याचार म्हणजे गरिबांवरती जो अत्याचार होतो, म्हणजे राहणीमान तर आहेच, त्यासोबत ते परमनंट वगैरे होत नाहीत, अशावरती थोडं लक्ष ढा घातला तर हो न नोकऱ्याचं खास करून महानगरपालिकेमध्ये ते कॉन्ट्रॅक्टर जे सिस्टम आहे ती थोडा बदलली पाहिजेत.
नोकऱ्यांचा प्रश्न.
कॉन्ट्रॅक्ट सिस्टम जी बदलली पाहिजेत, कारण की खूप दोन चार पाच सहा वर्ष झाली अशी झाली गरीब लोक काम करत आहेत. ॲक्च्युली त्यांचं लक्ष याच्यावर नसतं, पण आम्ही ग- सामान्य वर्गातले असून आमचं लक्ष त्याच्यावर जातं, तर त्यांचे आम्हाला खूप हे वाटते, तर लक्ष थोडं त्यांच्यावर लक्ष द्यावं.
आपण बघतो खूप वेगवेगळी अशी मतं येताना दिसत आहेत की, पण ह्या तरुणांकडे आपण बघतो एक दुसरा पर्याय सुद्धा आहे. प्रत्येक जण नावं ठेवताना दिसतात, कोणी सेनेची बाजू घेत आहे, कोणी भाजपची बाजू घेत आहे, काँग्रेस राष्ट्रवादी तितकंसं तरुणांना भावत नाहीये. पण असं असलं तरी आपण पुन्हा एकदा ह्याच्याकडे येते. तू मला सांग, ठीक आहे सेनेला मत द्या वगैरे म्हणतात तरुण, पण सगळेजण पालिकेचे जे कारभार आहे म्हणजे रस्ते, पाणी, जे काय त्यांचे बेसिक प्रश्न आहेत, वीज, रस्ते, पाणी याबद्दल नाराज आहे. एक ऑप्शन आलेला आहे नोटाचा, त्याच्याबद्दल माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे. शेवटून वरतून लास्ट नंबरचं ऑप्शन आहे ते नोटाचं आणि तेच दाबावं लागणार आहे. कारण की आता प्रत्येक राजकीय पक्षांची ते स्वतःचं त्यांचं हे नीट नव्हतं. पक्ष जेव्हा त्यांना अर्ज दिला, ए बी फॉर्म दिला जात होता, म्हणजे आणि त्या ऑफिसपर्यंत जाईपर्यंत त्या पक्षांचं पक्षांतर झालं बऱ्याच अंधा लोकांचं. गुंडेगारी अंधा यांच्यात एवढी अंधा दोघं राजकीय पक्षामध्ये, सेनामध्ये पण आणि बी जे पीमध्ये पण, दोघं पक्षामध्ये गुंडेगिरीचे प्रमाण खूप वाढले. अक्षरशः गुंडांना घेतलं त्यांनी पक्षामध्ये, यांच्यावर खुनाचे अत्याचाराचे आरोप झाले, त्या पक्षांसुद्धा घेतले. मग अशा पक्षांना मतदान करून आपणच लोकशाहीचा हे करापेक्षा आपण कांचा खालचं बटन दाबलेलं बरं नोटाचं.
तुला नोटाबद्दल माहिती आहे का?
अ, मला नोटाबद्दल माहिती आहे, पण नोटा सगळ्यांनीच वापरलं, समजा शंभरपैकी पन्नास जणांनी नोटा वापरलं, मग त्या इलेक्शनला काहीच अर्थ नाही, परत इलेक्शन घ्यावं लागते. त्यामुळे नोटा पर्याय हे ठीक आहे, थोड्याफार प्रमाणात चांगलं आहे, थोड्याफार प्रमाणात वाईट असं.
तुला निवडणूक चिन्हांमधला किंवा निवडणुकीमधला नोटाबद्दल माहिती आहे का? मग नोटाचा ऑप्शन बद्दल
ते नाही, तेवढं एवढं अजून माहीत नाही.
तुला माहिती आहे? नोटा नोटाबद्दल तुला माहिती आहे?
नाही, निवडणूक चिन्ह का? नाही नाही, निवडणूक चिन्ह
निवडणूक चिन्ह नाही, नोटा म्हणून एक ऑप्शन निवडणूक अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलं, त्याबद्दल तुला माहिती आहे?
हो, नाही.
तुला माहिती आहे, तुला माहिती आहे नोटाबद्दल?
नाही नाही.
तुला?
नाही, कल्पना नाही.
आपण बघतोय निवडणूक अधिकाऱ्याने एक चिन्ह दिलेलं आहे किंवा एक ऑप्शन दिलेलं आहे की कोणताही अधिकारी किंवा आपला कोणताही नेता जर तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही नोटा हे दाबू शकता, पण मतदारासाठी नक्की जा. तुमच्यापैकी कोण कोण किती जण मतदान करतात मला सांगा. सगळेजण करता तुम्ही मतदान? पहिलं असेल तुमचा पहिला वोट आहे, कशी उत्सुकता आहे?
उत्सुकता तर आहे, पण ते ठरलेलं आहे की म्हणजे जो चांगला काम केलेला आहे तो उमेदवाराला आम्ही निवडून देणार, बस, बाकी काय.
नाही नाही, पण हातावर जी काळी शाई लागते त्याच्याबद्दल काय बोलायचं मला?
हां, ते एक असतं की म्हणजे ते सेल्फी काढणार त्या गोष्टीचा आणि डीपी ठेवणार, मग सगळ्यांना सांगणार बाबा की मी फर्स्ट वोट केला वगैरे असं असं. म्हणजे ते एक क्रेज असणार ते त्या महिन्यापर्यंत की मी ते आणि ते जप म्हणजे जपून वापरणार, जर निघालं तर परत त्याच्यावर शाई लावणार. म्हणजे अशा प्रक्रिया तर होतच असणार की म्हणजे अं, दाखवायला की बाबा मी फर्स्ट वोट केलंय आणि दिवसभर तेच असतं की मी फर्स्ट वोट केलंय वगैरे वगैरे असं.
काय एक्साइटमेंट आहे खूप?
एक्साइटमेंट तेवढाच असणार की मी फर्स्ट वोट केला. म्हणजे आज प्रत्येकांना मी बघत असतो की वडील वगैरे आई वगैरे ते फर्स्ट वोट केलेले असतात. मग माझी बहीण मोठी आहे माझ्यापेक्षा, तर मग ती चिडवत राहणार मला की मी फ मी वोट केलं, मी वोट केलं. मग माझ्या मनात ते असतं की मी वोट म्हणजे मी पण वोट करणार, तेव्हा पण तुला दाखवेन मी असं वगैरे, सेल्फी काढेन असं तसं, आणि मी पूर्ण मग सोशल मीडियावर टाकेन आणि असं सांगेल वगैरे, ते असतंच.
कोणाचं तुमचं आणि मत आहे? तुम्ही जर पहिल्यांदा वोटिंग करताय किती जण, तुला काय वाटतं, कसं एक्साइटमेंट आहे तुला?
एक्साइटमेंट आहे, पण कन्फ्यूज आहे मी की नक्की कोणाला मत करू, कारण की प्रत्येक उमेदवार जेव्हा निवडणूक येते तेव्हा त्या एरियामध्ये त्याच्या एरियामध्ये तो दाखवतो की मी ही कामं केली, ती कामं केली आहेत. पण अ, मला मी अजून क कन्फर्म नाही की नक्की कोणाला वोट करू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क वोट केला जेव्हा आपण वोट वोटिंग करून जेव्हा येतो तेव्हा नंतर ज्या पक्षाचा जास्त निकाल लागतो तेव्हा असं बोलतो, प्रत्येकजण बोलतो की बघ ह्या पक्षाला मी वोट केला म्हणून हा पक्ष आला, असं एक अ, सगळ्यांचं म मत होतं. आणि मी क- अ, मला नाही वाटत की मी कुठल्या तरी एका पक्षाला डोक्यात ठेवून त्याच पक्षाला नक्की मत करेन.
मग तू मतदान करताना काय बघणार?
मी अम, ते अदर्स असं ना की अ, कोणाला नाही त्याच्यावर हां, नोटावर क्लिक करेन आणि जर वाटलंच तर मग कोणत्यातरी एका पक्षाला नक्की एक डोक्यात ठेवून मतदान करेन.
नोटा. सभेला जाता तुम्ही कुठच्या कुठच्या पक्षाच्या सभेला जाता? बघितलंस कधी सभा कशा असतात, काय वाटतं तुला?
अ, सभेमध्ये अ, ते मी राज ठाकरेंच्या सभे सभेला गेलेली, तर त्यांनी जी जे जे त्याने आश्वासन केलं की मी हे करेल ते करेल, पण जर त्यांना एकदा चान्स मिळाला, मला असं वाटतं की मनसेला जर एकदा चान्स मिळाला तर ते नक्की ते त्याचं सार्थक करतील.
खूप एक्सायटेड आहेत तुम्ही मुलं निवडणुकीबद्दल, एवढं मात्र नक्की. मला एक विचारावं असं वाटतं प्रश्न, कोणाचा प्रचार तुम्हाला आवडतो? सध्या आपण बघतो वेगवेगळे प- प्रचार करताय, टीका पण सगळ्या करताय, सोशल मीडियाचा सुद्धा खूप वापर केला जातोय, कोणाचा प्रचार तुला आवडतोय सध्या?
सध्या तरी शिवसेना आता गेल्या वेळेस भाजपनी जसं कॅम्पियन चालवलं सोशल मीडिया किंवा बाकीच्या ठिकाणी, तसं शिवसेना पण आत्ता ते कॅम्पियन चालवते असं मला वाटतं. आणि जास्त करून शिवसेनाच त्या प्रकारे म्हणजे तशा प्रकारे कॅम्पियन एकदम चांगल्या प्रकारे चालवते असं.
कोणती कॅम्पेन आवडते सेनेची तुला?
ती डी डी ओ नो म्हणून जे त्यांनी केलेलं ते मला एक आवडतं.
त्याचबरोबर भाजपने सुद्धा कार्टून्स बनवलेली आहेत सेनेवर. कोणी बघितले ती कार्टून्स?
नाही.
तुमच्यापर्यंत पोहोचली नाही अजून भाजपने बनवलेली कार्टून?
नाही, अजून तरी नाही.
आम्ही तरी नाही बघितले अजूनपर्यंत तरी.
मग कोणाचा प्रचार आवडतो तुम्हाला?
मनसेचा, कारण की ते नाशिकची महानगरपालिकेच्या ताब्यात आहेत, त्यांनी ते विकास कामं चांगले केलेत आणि त्याप्रमाणे ते नंतर मुंबई महानगरपालिकेत करतायत. ते आता कोणावर आरोप करत नाही, प्रत्यारोप करत नाही, तेवढ्या कमी प्रमाणात करतायत ते, पण ते विकासाचे कामं दाखवतात लोकांना, ते आवडतं आहे. आणि आपल्या मु आपल्या देशाचे मा आपल्या राष्ट्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात मी तुम्हाला शब्द देतो, पण ह्या शब्द त्यांनी महानगरपालिकेतल्या एखाद्या मंत्री यांनी दिला, नेत्यांनी दिला, तो आवडेल मला. आणि आता भावनिक आश्वासन करतात सेना, तसं तुम्हा वचन बिचन देते, आता वचन बिचन काही राहिलेलं नाही.
वचननामा प्रसिद्ध.
हां, वचन बिचन देत आहेत ते, आता ते काय सक्सेस होणार नाही असं वाटतंय. भावनिक भावनिक राजकारण करून ते लोकांना फसवत आहेत.
ठीक आहे, महापालिकेबद्दल बोलतो पण एक प्रश्न आवर्जून विचारावा असं वाटतं, देवेंद्र फडणवीस असो त्यांच्याबद्दल आपण बोललो, पण नरेंद्र मोदींबद्दल तुमचं काय मत आहे?
नरेंद्र मोदी म्हणजे त्यांनी सुरुवातीला म्हणजे त्यांनी त्यांचं भाषण म्हटलं की आता एक धक्का, आता नवीन काय धक्का मिळणार अशी मनात कुठेतरी भावना येते, कारण नोटाबंदीचं मोठं उदाहरण आपल्यासमोर आहे. तर हेच की पण विकास कामं ते करतायत, पण मला वाटतं त्यांचे दौरे खूप वाढले आणि हा खूप चर्चेचा विषय आहे सध्या.
तुला काय वाटतं?
मला तर अ, पहिली गोष्ट म्हणजे त्या ते जे त्यांनी जे विकासाची कामं काढली आहेत ते ती क करतायत, पण ते थोडं स्लोमध्ये चाललं आहे असं मला वाटतं आहे. आणि त्यांनी अ, जे जे ही बोलली माझी मैत्रीण बोलली की दौरे ते ते त्यांनी थोडी कमी करून विकासाच्या कामाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे आपल्याला बघायला की ते दौरे तर जास्त आहेत, पण दौरे पण काही भारतीय हितासाठीच असतात. म्हणजे काही करार असतील, काही देशासाठी इम्पॉर्टंट गोष्टी असेल तर क का दौरे तर होतच राहणार, पण त्यांची कॅम्पेन बेस्ट असते. म्हणजे त्यांची ॲडव्हर्टाईज करणे आणि जास्त यूथ लोकांना ते इन्वॉल्व करून घेतात की त्या फेस्टिवलमध्ये ॲडमध्ये की यूथ लोकं जास्त जास्त, मग ती कॅम्पेन खूप बेस्ट असते असं मला वाटतं.
आपण तो अनेक सारे प्रश्न या तरुणांच्या मनामध्ये आहेत, जे तुमच्या आमच्यामध्ये आहेत, ते तरुणांना सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. पक्षांबद्दल सुद्धा कन्फ्युजन आहेत, काही पक्षांकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत, पण हे तरुण नेमकं कोणाला मतदान करणार की नव मतदार आहेत, पहिल्यांदाच मतदानासाठी निघणार आहेत. खूप एक्साइटमेंट या तरुणांमध्ये आहेत, पण स्वतःची अशी ठाम मतं घेऊन हे सगळे तरुण मतदान करणार हे मात्र निश्चित. I B N लोकमतमध्ये या नवतरुणांची जी मतं आहेत ती आपण ऐकलेली आहेत आणि या इतरही बातम्या आपण बघणार आहोत, पण इथेच थांबूया. पहा फक्त I B N Lokmat.